नमस्कार मंडळी, मी मनीषा आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हा व्हिडिओ आहे एक दिवस आधीचा. मी काल बाहेर होती, त्यामुळे मी काही एडिटिंग केली नाही. तर मी तूप काढायला घेतली आहे साय. साय जमा झाली होती, तर तिला खूप अशी फेटून घेतली. फेटल्यानंतर त्यातून थोडं दूध बाहेर आलं. नंतर त्याला थोडं थंड पाण्याने, थंडगार पाण्याने धुवून टाकलं. धुतल्यानंतर मग त्याचा स्मेल नाही येत, त्यामुळे धुवून टाकायचं. धुतल्यानंतर त्याला मग मी गरम व्हायला ठेवलं. गरम झाल्यानंतर ते ब्राऊन होतपर्यंत गरम होऊ दिलं आणि नंतर मग मी ते थंड झालं आणि एका डब्यामध्ये गाळून टाकलं आणि हे झालं रेडी माझं तूप. नंतर मग खाली गेलो आम्ही आणि आता एक नवीन मशीन बनवली आहे झारखंडसाठी, ती पूर्ण रेडी झाली आहे. आता फक्त त्याला पॅक करून त्याला ट्रान्सपोर्टमध्ये टाकून नंतर मग इन्स्टॉलेशन बाकी आहे. तर तुम्हाला ही मशीन कशी वाटली मंडळी, तर नक्की कमेंट करून सांगा. नंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो आमच्या घरी आणि इथे मुलं ड्रॉइंग करत होते. मी पूर्ण काही व्हिडिओ दिवसभराचा घेतला नव्हता, कारण मी दिवसभर कामातच होती. नंतर मग बाहेर काम होते काही. नंतर मग आज सायंकाळी आली होती, तर हे मुलं ड्रॉइंग करत होते, तर थोडा व्हिडिओ घेतला होता. आणि नंतर मी आईकडे येण्याचा विचार करत होती, पण खूप वादळ आणि पाऊस आला, त्यामुळे मग येणं अशक्य झालं. नंतर मी आज घरी आली आणि बाकीचे व्हिडिओ पूर्ण एडिटिंग केले आणि खूप असा पसारा घेऊन आली कपड्यांचा वगैरे, कारण आता इथेच राहते म्हटल्यावर. तर तो पसारा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.